वृषभ राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधील भविष्य जाणून घ्या सर्व काही एका व्हिडिओमध्ये. प्रेम, विवाह, धन, व्यवसाय, भाग्याचे रहस्य उलगडणार फक्त आणि फक्त स्नेहा संग्रह टॅरो या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. वृषभ राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत वृषभ राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये काय बदल घडणार आहेत, कोणत्या संधी मिळणार आहेत आणि कोणत्या गोष्टींपासून सावध राहावं लागेल. वृषभ राशीचे स्वामी आहेत शुक्र ग्रह. शुक्र ग्रह हा सौंदर्य, आकर्षण, प्रेम, पैसा आणि सुखसोयी देणारा ग्रह मानला जातो. ऑक्टोबर महिन्यात तुमच्यावर या ग्रहाचा वेगळाच प्रभाव पडणार आहे. कधी गोड, कधी कडू अनुभव येतील, पण प्रत्येक अनुभवातून शिकण्यासारखं खूप काही असेल. तुमच्या ग्रहांची स्थिती. या महिन्यात गुरु धनस्थानात आहेत. यामुळे पैशांची ये-जा खूप होईल, पण नियोजन केलं तर हातात पैसा राहील. शनी करिअरच्या घरात आहे, म्हणजे कामात अडथळे येतील, पण मेहनतीला फळही मिळेल. राहू केतू तुमच्या मनावर थोडं धुकं आणतील, म्हणून काही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. मनस्थिती. ऑक्टोबरच्या सुरुवातीला मन थोडं चंचल होईल. ज्या गोष्टीत रस नव्हता त्यात रस वाढेल, पण जुन्या गोष्टींमध्ये कंटाळा येईल. यावेळी आत्मविश्वास टिकवून ठेवा. लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्हाला आतून काय वाटतं याला जास्त महत्त्व द्या. कौटुंबिक जीवन. घरात थोडेसे मतभेद होतील. आई-वडील किंवा वडीलधाऱ्यांसोबत विचारभेद होऊ शकतात. पण लक्षात ठेवा, संयम ठेवला तर हा मतभेद जास्त काळ टिकणार नाहीत. घरात नवं काही खरेदी होऊ शकतं. घर सजवण्याची इच्छा वाढेल. सामाजिक जीवन. ऑक्टोबरमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. मित्रमंडळी तुमच्याकडे मदतीसाठी येतील. पण लक्षात ठेवा, सर्वांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात स्वतःचं नुकसान करू नका. कधी कधी नाही म्हणणं गरजेचं असतं. आरोग्य. या महिन्यात पचनसंस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. तिखट, तेलकट आणि जंक फूड टाळा. योगा, ध्यान, प्राणायाम याकडे लक्ष द्या. रक्तदाब आणि डोळ्यांचे त्रास असलेल्या वृषभ राशीच्या व्यक्तींनी नियमित तपासणी करून घ्यावी. प्रवास. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अचानक प्रवास घडतील. हा प्रवास लाभदायक ठरेल. नोकरी, व्यवसाय किंवा कुटुंबीय कारणासाठी हा प्रवास असेल. प्रवासात नवे संपर्क होतील, जे भविष्यात खूप उपयोगी पडतील. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मिश्र आहे. एकाग्रता कमी होईल, पण योग्य मार्गदर्शन मिळालं तर यश निश्चित आहे. विशेषतः कला, डिझाईन, म्युझिक, मीडिया, आर्किटेक्चर या क्षेत्रात शिकणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील.
आत्मविकास: हा महिना तुम्हाला नवीन गोष्टी शिकवेल. जुन्या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळेल. आध्यात्मिक झुकाव वाढेल. ध्यान, जप किंवा धार्मिक कार्यात रस निर्माण होईल. यामुळे मनःशांती लाभेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ऑक्टोबरमध्ये ऑफिसमधील वातावरण थोडंसं तणावपूर्ण असेल. वरिष्ठांबरोबर बोलताना संयम ठेवा. काम उशिरा पूर्ण होईल, पण हार मानू नका. ज्यांनी नुकतीच नोकरी सुरू केली आहे त्यांना शिकण्याच्या खूप संधी मिळतील. ज्यांना प्रमोशन किंवा पगारवाढ हवी आहे त्यांनी अजून थोडा संयम ठेवावा. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी: व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना मध्यम आहे. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याची इच्छा होईल, पण भागीदाराशी चर्चा करूनच निर्णय घ्या. विश्वासार्ह लोकांवरच जबाबदारी टाका. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात नवा करार होण्याची शक्यता आहे, पण त्यातील अटी नीट वाचा. लहान उद्योग करणाऱ्यांना स्थिरता मिळेल. मोठे उद्योग करणाऱ्यांनी पैशाची गुंतवणूक जपून करावी. फ्रीलान्सिंग आणि क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोक: ज्यांचे काम कला, डिझाईन, म्युझिक, लेखन, मीडिया, I T किंवा डिजिटल क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना नवी संधी मिळतील. तुमच्या कल्पनांना लोक पसंती देतील. सोशल मीडियावर तुमची ओळख वाढेल. परदेशी ग्राहकांकडून ऑर्डर्स मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमधील संबंध: सहकाऱ्यांसोबत मतभेद होऊ शकतात. एखाद्याने तुमच्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला तरी शांत राहा. तुमचं काम स्वतः बोलू द्या. ऑफिसमध्ये गॉसिपपासून दूर राहा, कारण त्यामुळे तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. करिअरसंदर्भातील प्रवास: या महिन्यात करिअरसंदर्भात प्रवास घडतील. हा प्रवास लाभदायक ठरेल. नवीन संपर्क, नवीन करार, नवी ओळख. परदेशात काम करणाऱ्यांना चांगल्या बातम्या मिळतील. आर्थिक स्थिती करिअरशी जोडलेली. ज्या लोकांनी नवीन नोकरीसाठी अर्ज केले आहेत त्यांना या महिन्यात मुलाखतीच्या कॉल्स येऊ शकतात. त्यातून पैसा मिळण्याची शक्यता जास्त आहे. परंतु काही जणांना स्थिरतेपेक्षा तात्पुरती नोकरी मिळू शकते. ज्यांना स्थिरतेची अपेक्षा आहे त्यांनी संयम बाळगावा. यश मिळवण्यासाठी टिप्स: वेळेचं काटेकोर पालन करा. वाद टाळा. शांत राहा. नव्या तंत्रज्ञानाचं ज्ञान घ्या. वरिष्ठांचा सन्मान ठेवा. मनावर ताण घेऊ नका. रिलॅक्स व्हा. प्रेम व संबंध आणि विवाह. ऑक्टोबरमध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी प्रेम जीवन खूपच रंगतदार राहणार आहे. सिंगल लोकांसाठी नवीन ओळखी होणार आहेत. एखादी व्यक्ती सोशल मीडियावरून किंवा प्रवासात भेटेल आणि मनात खास जागा निर्माण करेल. ज्यांचे रिलेशनशिप आधीच सुरू आहे त्यांच्या त्यांना या महिन्यात थोडे मतभेद दिसतील. संवादात गैरसमज निर्माण होऊ शकतात. पण जर संयम ठेवलात, एकमेकांना वेळ दिलात तर नातं अजून घट्ट होईल. पती-पत्नींमधील नात्यात थोडे ताणतणाव दिसतील, विशेषतः महिन्याच्या मध्यात.
पण चांगली गोष्ट म्हणजे या महिन्याच्या शेवटाला एकत्र येण्याची, जुने वाद मिटण्याची संधी उत्तम मिळेल. लव्ह मॅरेजसाठी प्रयत्न करणाऱ्यांना अजून थोडंसं थांबावं लागेल, पण कुटुंबाची हळूहळू मान्यता मिळेल. अरेंज मॅरेजच्या बाबतीत अचानक नवीन प्रस्ताव येतील. आर्थिक भविष्य: या महिन्यात पैसा येईल आणि जाईलही. गुरु दुसऱ्या भावात असल्यामुळे धनलाभ होईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अनपेक्षित खर्च होऊ शकतो. घर, दुरुस्ती, वाहन किंवा वैद्यकीय खर्च. ज्यांनी शेअर मार्केट किंवा प्रॉपर्टीत गुंतवणूक केली आहे त्यांनी संयम ठेवावा. दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सोने, चांदी संबंधित व्यवहार चांगले जातील. पैसा अडकला असेल तर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात परत मिळण्याची शक्यता आहे. मित्र, नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळेल. महिन्यासाठी मंत्र: कमवा पण जपा, खर्च करण्याआधी विचार करा. अध्यात्म, उपाय आणि शुभ दिवस. या महिन्यात तुमचा आध्यात्मिक झुकाव वाढेल. ध्यान, योग, मंत्रजप यासाठी उत्तम काळ आहे. घरात पूजापाठ केल्यास मानसिक शांती मिळेल. उपाय: शुक्र बलवान करण्यासाठी पांढरे कपडे धारण करा. सुगंधी फुले अर्पण करा. गुरुवारी पिवळं वस्त्र दान करा. आई-वडिलांना नमस्कार करा, त्यांची सेवा करा. शुभ दिवस तीन, नऊ, अठरा, पंचवीस ऑक्टोबर. शुभ रंग पांढरा, हिरवा. शुभ अंक सहा. वृषभ राशीच्या मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिना तुमच्यासाठी शिकण्याचा, वाढीचा आणि स्वतःला समजून घेण्याचा काळ आहे. कामाच्या ठिकाणी संयम ठेवा. पैशाच्या बाबतीत नियोजन ठेवा. नात्यांमध्ये संवाद ठेवा. आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवा. हा महिना तुमच्यासाठी सांगतो, तुम्ही जरी हळूहळू चाललात तरी योग्य दिशेने चाललात तर नक्कीच यश मिळणार. म्हणून निर्धाराने, आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने ऑक्टोबर महिना जगा. नक्कीच पुढे उत्तम दिवस तुमच्या जीवनात येतील. श्री स्वामी समर्थ.